श्रीराम. आता आपण एकशे तीन हा श्लोक बघूया. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देह बुद्धी निरूपणी विसरावी, परद्रव्य आणि कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. श्रीराम. सगुण भक्तीमुळे परमार्थाचा मार्ग एवढेच नव्हे तर सगुण भक्ती ही निर्गुण परमात्म्याला मिळवण्याचा सोपा मार्ग आहे. तरी त्यासाठी प्रयत्नही पाहिजेत. त्यातील एक साधना म्हणजे कीर्तन ऐकणे किंवा कीर्तन करणे. समर्थ दासबोधामध्ये म्हणतात, मन ठेवून ईश्वरी जे कोणी हरिकथा करी, तोच ये संसारी धन्य झाला. कीर्तनाने, ऐकण्याने व करण्यानेही मनात भगवंताबद्दल प्रेम निर्माण तर होतेच, शिवाय हरिकथेत रंगून देहबुद्धीचे विस्मरण होते आणि ईश्वराचे प्रेमभाव उत्कट होतो. ईश्वर चिंतनाने अष्टसात्विक भाव निर्माण होतात. साधकाला पुढच्या ओवीत समर्थ साधक सावध करतात. कीर्तनकाराने नवरसांच्या वर्णनाने श्रोत्याला मंत्रमुग्ध करावे, पण मुख्यत्वे शृंगार रसाचे वर्णनाने साधकाची अवनती होते. त्याने परखडपणे सांगितले आहे की शृंगार रसाचे वर्णन थोडक्यात करावे, नाहीतर कबीर म्हणतात तसं काम तहा राम कहा. म्हणून साधकाने परद्रव्य आणि कांता परावी ही आशा कधीच धरू नये, पण मन भगवत प्रेमाने डुंबून जावे, निरूपणाने मीपणाचा ऱ्हास होत जावा आणि हरिगुणगानाच्या द्वारा चित्तात श्रीरामस्वरूपी गाढ प्रीती धरावी. जय जय रघुवीर समर्थ.